पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आगामी निवडणुकांकडे सर्वांचं लक्ष लागले असतानाच मतदार यादी प्रसिद्धीच्या तारखेत मोठा बदल करण्यात आला आहे. राज्य निवडणूक आयोगाने घेतलेल्या या निर्णयामुळे नागरिक, इच्छुक उमेदवार आणि नगरसेवक यांच्यात संभ्रम निर्माण झाला आहे. मूळ वेळापत्रकानुसार ही यादी सहा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध होणार होती. मात्र आता आयोगाने हा कार्यक्रम नऊ दिवसांनी पुढे ढकलला असून प्रारूप मतदार यादी चौदा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. या निर्णयामागचं प्रमुख कारण म्हणजे मतदार याद्यांमधील अनियमितता दूर करण्याची मागणी. महाविकास आघाडीकडून दुबार नावे, मृत मतदारांची नावे आणि इतर त्रुटी दूर करण्याची मागणी सातत्याने केली जात होती. त्यासाठी राज्यभरात आंदोलनेही झाली. आयोगाने या मागणीची दखल घेत वेळापत्रक बदलण्याचा निर्णय घेतला आहे. मतदार यादी ही निवडणुकीच्या पारदर्शकतेसाठी अत्यंत महत्त्वाची कडी आहे. म्हणूनच आयोगाने घेतलेला हा निर्णय काही दिवसांचा विलंब असला तरी अधिक अचूक आणि निष्पक्ष निवडणुकीसाठी सकारात्मक पाऊल असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. आता पिंपरी चिंचवडकर नागरिकांना चौदा नोव्हेंबरपासून आपली नावे मतदार यादीत तपासून घ्यावीत, तसेच त्रुटी आढळल्यास बावीस नोव्हेंबर पूर्वी हरकती नोंदवाव्यात, कारण हाच काळ आहे तुमचा आवाज निवडणुकीत उमटवण्यासाठी योग्य तयारीचा.